प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बारामती लोकसभा मतदारसंघ हा राज्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण बारामती आणि पवार हे एक आगळेवेगळे समीकरण आहे. पण आता इथे दोन पवार झाले असल्याने झुंज कडवी होणार आहे. सध्या बारामतीच्या विद्यमान खासदार आहेत supriya sule. महाविकास आघाडीकडूनही आगामी निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे याच उमेदवार असतील. आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटाने या जागेवर दावा केला आहे. मात्र भाजपाने अबकी बार 400 पार ही केलेली घोषणा पाहता बारामती जिंकण्याचा संकल्प भाजपने बांधलेला आहे. जर अजित पवार गटाला इथून उमेदवार दिला तर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या इथल्या उमेदवार असू शकतात असं बोलल्या जातंय. तर भाजपाकडून अंकिता पाटील ठाकरे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे आणि अंकिता पाटील यांचीही बारामती मतदारसंघात आपले दौरे सुरू केले आहेत. नुकताच अंकिता पाटील यांनी त्यांच्या वाढदिवसाला भावी खासदार म्हणून अशी बॅनरबाजी देखील केली होती. त्यासोबत आणखी एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे गतवेळच्या उमेदवार कांचन कुल यांनाही इथून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. पाहूया कोण मारेल बाजी आणि काय असणार इथली रणनीती. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अबकी बार 400 पार हे भाजपाचे ध्येय असल्यामुळे ही जागा अजित पवार गटाला मिळेल याची शक्यता कमी आहे. तसंही बहिणीविरुद्ध प्रत्यक्ष रणनीती दादा आखणार नाहीत. बाहेरून विरोध आणि आतून पाठिंबा असं धोरण किमान या जागेपुरतं तरी दादा राबवतील अशी चर्चा आहे. कारण यात त्यांचाही एक फायदा आहे, तो म्हणजे विधानसभेला सुप्रियाताई दादांना मुख्यमंत्री होण्यासाठी मदत करतील. त्यामुळे खासदारकीसाठी अजितदादा सुप्रियाताईला मदत करतील अशीही एक चर्चा आहे. बारामती लोकसभेचा जर विचार केला तर बारामतीमध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे दौंड, दुसरा आहे इंदापूर, तिसरा आहे बारामती, चौथा पुरंदर, पाचवा भोर आणि सहावा खडकवासला. यातल्या बारामती विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथून आमदार आहेत अजित पवार आणि अजित पवारांना 2019ला इथून मतदान होतं 1,95,000. त्यामुळे अजित पवारांचे अर्ध्यापेक्षा जास्त मतदान हे supriya sule यांना मिळू शकतं. दौंडमध्ये आमदार राहुल कुल हे भाजपाचे आमदार आहेत. इंदापूरमधून दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. पुरंदर येथून आमदार आहेत संजय जगताप. भोरमधून आमदार संग्राम थोपटे. खडकवासला मतदारसंघातून भीमराव तपकिरे हे भाजपाचे आमदार आहेत. पुरंदरचे आमदार संजय जगताप हे केवळ supriya sule यांच्या पाठीशी या मतदारसंघांमध्ये दिसतात, कारण ते काँग्रेसचे असल्याने महाविकास आघाडीचे आहेत. एकंदरीतच संजय जगताप यांच्या मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळू शकतात आणि ज्या ठिकाणी अजित पवार गटातील आमदार आहेत तिथून किमान अर्धे मतं फुटून सुप्रियाताई यांना मिळू शकतात. 2019च्या लोकसभेला बारामतीमधून supriya sule यांना 6,86,000 मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपाच्या कांचन कुल यांना 5,30,000 मतं मिळाली होती. जर 2019चा कांचन कुल आणि supriya sule यांच्यातील मतांचा जर विचार केला तर सुप्रिया सुळेंना जवळपास 1.25 ते 1.5 लाख मतं जास्त मिळाली होती.
ही शिल्लकची मतं थेट बारामतीतून होती. बारामतीत अजित पवार यांची ताकद इथं असली तरी sharad pawar यांचाही हक्काचा एक मतदार इथे पाहायला मिळतो आणि जर भाजपाचा उमेदवार असेल तर स्थानिक मतदार पवार यांनाच पसंती देतील. तसंच शेवटची निवडणूक म्हणून भावनिक राजकारण देखील होऊ शकतं. आता हा तर्क जर बरोबर ठरला तर इथंच मोठ्या प्रमाणात मतं सुप्रियाताई यांना मिळत आहेत. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने इथून 2019 मध्ये तब्बल 44,000 मतं मिळवली होती. जर महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडी सहभागी झाली तर निश्चितच ही मतं सुप्रियाताई सुळे यांनाच मिळू शकतात. सोबतच ठाकरे गटाची भावनिक साथही मिळेल, कारण खुद्द बाळासाहेब यांनी supriya sule यांना संसदेत पाठवण्यासाठी मदत केली होती. तो दाखला देऊन अनेक शिवसैनिकांची मतं वळवली जाईल. त्यामुळे शिंदे गटातील काही कार्यकर्ते देखील आपली मतं सुप्रिया यांना देऊ शकतात अशी चर्चा आहे. सोबत काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तोही महाविकास आघाडीलाच मतं देईल. एकंदरीतच मतांची गोळाबेरीज केली तर सुप्रियाताई सुळे यांचा विजय होऊ शकतो अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.